श्री म्हसोबा देवस्थान श्री म्हसोबा महाराज यात्रेनिमित्त महाप्रसाद भंडारा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा. सर्व भाविकांना विनंती आहे, जेवण झाल्यानंतर सर्वांनी आपापल्या पत्रावळ्या समोर टाकायच्या झाडाखाली. तर जे भाविकांना देणगी द्यायची असेल त्यांनी या ठिकाणी देणगी या ठिकाणी माईक जवळ देणगी स्वीकारली जात आहे. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे श्री म्हसोबा देवस्थान सहर्ष स्वागत करीत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. त्यांनी थोडस वाढण्यासाठी मदत करायची आहे. विशेषतः अनिरुद्ध गायकवाड, भावी नगरदेव. आपल्याला सर्व भाविक भक्तांचं श्री म्हसोबा देवस्थान सहर्ष स्वागत करीत आहे. मधल्या लाईनचं लक्ष द्यायचंय, त्या ठिकाणी आमटी पाठवायची आहे. सहर्ष स्वागत करीत आहे. या भाविक भक्तांना देणगी स्वरूपात देणगी द्यायची असेल, माईक जवळ या ठिकाणी देणगी स्वीकारली जात आहे. याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. भात आणि आमटी संघच फिरवायची आहे.
किती जनता दिसू राहिली आहे का एक तरी ओळखीचं?
वाढ पार्सल देऊ नका, देऊ नका, तरी देतायच हो. पार्सल देऊ नका. घेणाऱ्यांनी थोडी शिस्त पाळायची आहे. अजून खूप लोक जेवणाचे बाकी आहे. महाप्रसाद संपल्यानंतर जो प्रसाद उरणार आहे तो आम्ही आमच्या घरी नेणार नाहीये, तुम्हालाच वाटणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी विनंती आहे, पार्सलसाठी आग्रह करायचा नाहीये. आमटी वाटायची आहे.